मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्यास सोमवारपासून सुरुवात झाली असून या पवित्र काळात पाण्याअभावी मुस्लिम बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून घनसावंगी तालुक्यातील पारडगाव या ठिकाणी समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी मोफत पाण्याचे टँकर सुरू केले आहे. हे टँकर गावात आल्यानंतर मुस्लिम बांधवांनी स्वागत करत सतीश घाटगे यांचे आभार मानले आहे.
घनसांगवी तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा सुरू केला आहे. पारडगाव येथे पाणी टंचाई निर्माण झाल्यानं मुस्लिम बांधवांनी रमजान महिन्यामध्ये टँकर सुरू करण्याची मागणी केली होती. त्याची तात्काळ दखल घेऊन सतीश घाटगे यांनी सोमवारी टँकर सुरू केले. त्यामुळं मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करत सतीश घाटगे यांचे आभार मानले. यावेळी गावकऱ्यांनी टँकर चालकाने टँकरसाठी पर्यंत केल्याबद्दल डॉक्टर गजानन ढेरे यांचा सत्कार केला.
पाण्याचं नियोजन लावलेलं आहे. जी ग्रामपंचायतची जिम्मेदारी होती, ग्रामपंचायतवाले काहीही काम करत नाही आहे. त्यांची जिम्मेदारी असताना ते गावाला पाणी पाजत नाही, गावात लोकांना उपोषण करावं लागत आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करून गावात पाण्याचं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांना पाण्याची कमी पडणार नाही एवढं आपण त्याच्यावर लक्ष देऊ.
प्रतिनिधी नाझीम मनियार, जालना, NTV news Marathi.